जुन्नर येथील गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रमामध्ये डिसेंट फाउंडेशन पुणे व शंकराय हॉस्पिटल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात एकूण त्र्याण्णव नागरिकांची नेत्र तपासणी करण्यात आली, तर सदतीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं. गेल्या दोन वर्षात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील चार हजारांहून अधिक नागरिकांना नवी दृष्टी मिळाली असून सर्व शस्त्रक्रिया अत्यंत यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. शिबिरात रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्यांची औषधे या सर्व सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून देण्यात येतात. तसेच तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात येते, अशी माहिती डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी दिली. या शिबिराचं उद्घाटन जुन्नर पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी अशोक लांडे, सामाजिक कार्यकर्ते अनिल रोकडे, हरिभक्त परायण भगवान महाराज खेडकर, अर्जुन महाराज शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी अतार, संचालक आदिनाथ चव्हाण, माजी मुख्याध्यापक प्रकाश चौधरी, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र पुंडे, शंकराय हॉस्पिटलचे समन्वयक प्रकाश पाटील, तज्ज्ञ डॉक्टर व त्यांची संपूर्ण टीम, त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाव सांग पहिलं.
ते हौसाबाई खंडू धर्मडे, तेजूर.
गाव? बरं, ऑपरेशन झाले तुमचं?
हा, ऑपरेशन चांगलं झालं.
कसं झालं ऑपरेशन? आधी दिसत होतं का तुम्हाला?
नव्हतं.
आता दिसायला लागले चांगलं?
हा, दिसत.
कुठं ऑपरेशनला पनवेलला गेलते का?
हा.
शंकराय हॉस्पिटल?
हा.
कसं आहे हॉस्पिटल?
चांगले चांग
किती खर्च आला तुम्हाला?
काय नाही आला खर्च.
यायला जायला कशी सोय होती?
हा, चांगली सोय होती.
काय अडचण आली येण्या जाण्यामध्ये कुठं काय त्रास बिस?
नाही नाही.
ऑपरेशन तुमचं छान झालं?
छान झालं.
शाळाबाई नाही पण फक्त तेवढंच
गाव गाव
आहे. पिंपळगाव.
ऑपरेशन कसं झालं तुमचं?
चांगलं झालं.
ऑपरेशनला पनवेलला गेलते ना शंकराय हॉस्पिटल?
हा हा हा.
कसं हॉस्पिटल कसं आहे?
चांगले.
तिथं कशी सोय तुमची?
चांगले, जेवण खावण चांगले.
जेवणाचे काय पैसे घेतले का?
नाही नाही.
ऑपरेशनचे काय पैसे घेतले का?
नाही.
औषध दिले का तुम्हाला? औषध किती औषध दिले?
दिले दिले. बाटली दे.
डॉक्टर काळजी घेतात का?
हा मग.
आता चष्मा घातलाय तुम्ही, आता चष्म्याचे काय पैसे घेतले का तुमच्याकडून?
नाही नाही.
तो पण फुकट दिला का?
हा.
मग पैसे काहीच नाही घेतले. ऑपरेशन एकदम मस्त झालेलं.
हा.
बोला.
हा, भीमाबाई किसन दाक्षळे,
गाव?
दाक्षळवाडी.
ऑपरेशन झालं तुमचं?
हा, झालं.
कसं झालं?
चांगलं झालं.
कुठून, इथूनच गेलं ऑपरेशनला?
हा, इथूनच. गरीब आहे मी, गरिबांनी औषध आले ना, औषध गेले इथं.
किती? बरं बरं तुमचे किती पैसे घेतले मग ऑपरेशनचे?
हा. नाही घेतला पैसा, नाही घेतला.
ऑपरेशन झालं का पण छान?
हा, चांगलं नाही.
तिकडे व्यवस्था कशी होती?
हे चांगली होती लय सेवा मस्त.
हा, आणि तिकडे तुमच्याकडून जेवाय खावायचे कसले पैसे घेतले का?
नाही नाही.
ऑपरेशनचे काही पैसे घेतले का?
नाही नाही.
औषध दिले का तुम्हाला?
हा.
औषध पण दिले, त्याचे काही पैसे घेतले का?
हा, दे. नाही नाही.
आता कसं दिसतंय तुम्हाला?
चांगलं दिसत होत.
आधी कसं दिसत होतं?
अंदाज दिसत होत.
आता दिसतंय का चांगलं?
हा.
मग एकदम कडक ऑपरेशन झालं तुमचं.
हा.
चालतंय. बोला.
आम्ही इथं तपासायला आले.
तुमचं नाव गाव सांगा आधी.
शेवंताबाई पानसरे, सिद्धनाथ पिंपळगाव, इथून माऊलीनगर. मी ऑपरेशनाला इथं आले, डोळा तपासला तर मला त्रास जास्त होता. मग इथूनच मी ऑपरेशनाला गेले तर मला बरं वाटलं, आता चांगलं वाटतंय एकदम.
ऑपरेशन कसं झालं तुमचं?
छान झालं, व्यवस्था लय भारी आहे तिथं, स्वच्छता लय आहे.
स्वच्छता कशी आहे? किती पैसे घेतले तुमच्याकडून?
अहो, रुपया पण खर्च नाही आला आम्हाला.
तुम्हाला यायचं जायचे काही पैसे घेतले का?
नाही नाही नाही.
एकदम फ्री झालं?
हा, चांगलं दिसतं आता.
आता दिसतंय तुम्हाला चांगलं? काही दुखत बिखत नाही, काय नाही?
नाही नाही.
धन्यवाद.
हा.
माझे नाव मंदा धोंडू पांडे. मी तिजोरीतून आलेले आहे. माझ्या ह्या डाव्या डोळ्यांनी काहीच दिसत नव्हतं, परंतु ऑपरेशनाला गेल्यानंतर मला आता ह्या डाव्या डोळ्यांनी चांगलं दिसत आहे. डिसिजन फाउंडेशन शंकरा हॉस्पिटल इथं आम- माझे ऑपरेशन झाले. सगळी सुविधा व्यवस्थित आहे. जेवण बिवण, आपल्याला नेणं आणणं, एकही रुपया खर्च लागलेला नाही. नेलं व्यवस्थित, आम्हाला व्यवस्थित आणून सोडवलं.
माझे नाव नाथा महादू वायकर. मी इंदे हिवरे खुर्द या गावातून आ- आलेलो आहे. मी तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, या कॅम्पमध्ये सहभागी झालेलो आहे. ये ये- या ठिकाणी चेकअप केल्यानंतर ते स्वतः त्यांच्याच गाडीतून आपणाला घेऊन जात आहेत. पुन्हाही ऑपरेशन झाल्यानंतर ते त्यांच्याच खर स्वखर्चाने पुन्हा ह्याच जागेवर आणून सोडत आहेत. पूर्ण व्यवस्थित तिथे चेकअप वगैरे करतात, ऑपरेशन वगैरे सर्व व्यवस्थित करतात. तिथे कोणत्याही प्रकारचा खर्च केला जात नाही. आपल्याकडून कोणत्याही प्रकारची वर्गणी किंवा देणगी स्वरूपात पैसे घेतले जात नाहीत. पूर्णपणे आपली काळजी घेतात आणि व्यवस्थितपणे ऑपरेशन क करतात. म- माझे एक महिना झाले आहे, उजव्या डोळ्याचे ऑपरेशन झाले आहे. त्यापूर्वी मला अस्पष्ट दिसत होते, आता त्या डोळ्याने स्पष्ट दिस दिसत आहे. तरी त्याबद्दल कोणतीही शंका घ्यायची नाही. एकदम डिसेंट फाउंडेशन आणि शंकरा I hospital हे एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे औषध उपचार करून, ऑपरेशन करून पुन्हा आपल्याला याच ठिकाणी आणून सोडत आहेत.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.